राज्यातील दोनशे चौसष्ट नगरपरिषदा व नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी आज मतदान होणार असून त्यासाठी संपूर्ण मतदान यंत्रणा सज्ज आहे. एकूण बारा हजार तीनशे सोळा मतदान केंद्रांसाठी बासष्ट हजार एकशे आठ निवडणूक अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली आहे. मतदान केंद्रांवर पोलिसांमार्फत पुरेशा बंदोबस्ताची देखील व्यवस्था करण्यात आली आहे. नगर परिषदा व नगरपंचायतींच्या दोनशे चौसष्ट अध्यक्षपदांच्या आणि सहा हजार बेचाळीस सदस्यपदांच्या जागांसाठी आज मतदान होईल. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेसाठी पुरेशा मतदान यंत्रांची व्यवस्था करण्यात आली आहे. त्यात एकूण सतरा हजार तीनशे सदुसष्ट कंट्रोल युनिट तर चौतीस हजार सातशे चौसष्ट बॅलेट युनिटचा समावेश आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांचा समावेश असलेली मतदान पथके मतदान केंद्रावर सुरळीत पोहोचली आहेत. आज सकाळी साडेसात वाजता मतदानास सुरुवात झाली आहे. संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत मतदानाची वेळ असेल. राज्य निवडणूक आयोगाने चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्यातील दोनशे सेहेचाळीस नगर परिषदा आणि बेचाळीस नगरपंचायतींच्या म्हणजे एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी सार्वत्रिक निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला होता. आता निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या निर्णयाविरुद्ध अपील असलेल्या प्रकरणांचा निर्णय तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यानंतर आल्याने चोवीस नगर परिषदा व नगरपंचायतींच्या अध्यक्षपदाच्या आणि सदस्यपदांच्या निवडणुकांसाठी आज मतदान होणार नाही. इथं सुधारित कार्यक्रमानुसार वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान होणार आहे.